या ठिकाणी कृष्णाचा पडला आहे टिपाडामध्ये डराम आणि त्याला डराम काय हाताला याय नाही. तूच काढ तुझ्या हाताने, बघू तुझं टॅलेंट किती. काढ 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 काढ. हा, काढ. हं. काढ, काढ, काढ. हा, काढ. वाक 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 वाक. निघते का? काढ केला का? की कुठवर हात पोचतोय? इथवरच पोचतोय का? थोडा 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 थोडा, अजून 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 प्रयत्न, अजून अजून अजून. हे हे, तुला निघतच नाही, निघतच नाही. काढ की, काढ. देऊ का ढकलून? काढ ना.
तुम्ही काढा.
हा, हे माझ्या हाताला येते पण मी नसतो काढत. काढ की तुझ्या टॅलेंटने. टाचा वर कर. तसं नको करू, टाचा वर कर. टाचा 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 वर कर, टाचा वर कर. हा, थोडं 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 राहिलंय, थोडं राहिलंय. हा, वाक खाली, वाक वाक वाक. टाचा वर कर, टाचा वर कर. अरे तिथं एखादा दगड आणून ठेवू, त्या दगडावर उभा राहा. हा, कुठला पान आणून ठेवू? तेवढसा दगड, तेवढा दगड असतो का आप्पा? ए ए, आप्पा, अरे तुझ्या दगडाचं वजन केवढं, आपलं वजन केवढं? हा का अंगापेक्षा भोंगा मोठा करतोय? तेवढा दगड उचलल का तुला? ए अरे केवढा दगड आहे ह्यो? एवढा दगड उचलल का तुला? हा, उचलल का? हा, उचल मग, उचल. बोट बीट चेंबल कृष्णा, बोट, ओय बोट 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 चेंबल. ते त्या शेंड्याला धरून ओढत. अरे केवढा दगड आहे लागा कृष्णा. कृष्णा, बोट चेंबल का? ऐच्या गावात एवढा दगड. अरे नको, बारका घे की. तुला पायाखाली उभा, पायाखालीच उभा करायचा. एवढा मोठा कशाला घेतो? हा, आता बघ पुरतोय का? आता पुरतोय का?
नाही बरं.
थोडा थोडा राहतोय ना. आण आण आण, पटकीन आण, पटकीन आण. ओके, दगडावर दगड. व्यवस्थित उभा राहा. कार्यक्रम करते टिपडात. येते का हाताला? अरे
खाली गेलं.
खाली गेला. आता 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 काढ. हा, येते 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 येते. हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव. आलं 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 आलं. बघ बरं किती हुशार प्राणी तू. हा, तुला कावळ्याची गोष्ट माहित नाही का? कावळा चुचीने खडं टाकतो पाण्यात आणि पाणी पितो वरनं. तुला गार पाण्यात भिजू का रे? हा, तुला भिजवतो. भिजू तुला? भिजू नको. अरे हे सांडाचं डबड आहे, सांडाचं डबड आहे. किती माया. ए सर कृष्ण, ए आगा पाणी वतते सर तिकडे. तुला उचलून फेकेन ते पडात. मग फेकू का? फेकू फेकू. थांब फेक, थांब फेकतोस तुला आता उचलून फेकू. हा, त्या मोठ्या टिपाडात फेकतो. हा, मग माझ्या अंगावर का पाणी टाकतो? हा, होय रे, होय. ए ए ऐक.
गप. कृष्णा, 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 नाही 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 नाही. तुला का मग आता, मग तुला आता सुटीच नाही. आता तुझं मुंडकं बुचका आहे. हा? नादी लाग नको माझ्या, तुला लय भिजवीन मी. हा, नाही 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 ए, नाही नाही. कृष्णा गप, कृष्णा गप. ए, आईच्या गावात जाते का? आता पाणीच नाही, पाणीच नाही, पाणी नाही. जाते का? इकडं वाघ आहे, थांब, तुला वाघाकडे देतो टाकून. जाऊ द्या, ह्याच्या नको नादी लागायला. हे मला भिजून टाके. इथे एक सीताफळ आहे, सीताफळ बघतो पिकलंय का नाही पिकलं. अयो, सगळ्या लय कटाळा आला. या कृष्णाच्या नादी लागून नाही जमायचं. ए, सीताफळ बिताफळ संपली वय ताई? संपले. ए, ह्याला सांग काहीतरी पाणी टाकते. तुला भिजवीन बरं का. आणि टाक एकदाच. अयो अयो, आणि खरंच पाणी टाकला, खरंच टाकलं. ए, आता फिटन फिट. आता टाकलं ना तुझं विहिरीतच उचलून टाकतो. तू टाकच. काय हिरीला पाणी आहे का? आहे ना? तुला हिरीतच उचलून टाकतो. तू टाकच माझ्या अंगावर पाणी. तुला सुट्टीच देणार नाही. सुट्टीच देणार नाही. ह्या कडेपात्याच्या झाडाला बांधून तुला फास देईन. हा, हे आपलं लटकवीन ह्याला तुला कडेपत्त्याच्या झाडाला. काय छोट आहे? छोट नाही, मोठं आहे कडेपत्त्याचं झाड. माझी गाडी बघ कुठं उभा आहे, कडेपत्त्याच्या झाडाखाली. ताये, चल जेवायला तिकडे म्हणा. ओ, किती कधी पण ताये गावात आहे का कडेपत्त्याचं झाड आहे इथं? एवढा कडेपत्ता आहे का धनुराया? हा कृष्णा, भिजू नको. उपटून टाकून वायता एकायला बस, तेवढाच फायदा होईल. कुठे? अयो, लिंबाचं का चिचच या एवढं असतं का कुठं?
झाडांना लावत पाणी.
हे कोणी आणले? कुठून आणले?
घरनं आणलं.
घरनं आणले. ए गप्प आहे तू, माणसं बोलावते.
कृष्णा, गप ना.